देवळाली प्रवरा येथे साई प्रतिष्ठान व शहरवासियांच्या वतीने साई चरित्र पारायण व कीर्तन महोत्सव सुरू आहे. भाविकांना अन्नदान करण्याची परंपरा गेल्या अकरा वर्षापासून राबवली जाते. धार्मिक कार्यक्रमातील आमटी भाकर हिला अनन्यसाधारण महत्त्व आहे. पाण्यासारखी आमटीची चवच न्यारी असते. भगवंताच्या कार्यक्रमात अन्नपूर्णा माता व पांडुरंग येथे उपस्थित असल्याचा भास असतो. प्रसादरूपी आमटी म्हणजे अमृत म्हटलं तर वावगं ठरणार नाही. गेल्या अकरा वर्षांपासून अन्नदान शिजवण्याची सेवा राहुरी तालुक्यातील आरडगाव येथील आचारी राजेंद्र झुगे हे करीत आहे. धार्मिक कार्यक्रमातील आमटीला अमृताची चव देणारी असते. आमटी तयार करण्यापूर्वी कांदा, लसूण, कोथिंबीर, आले, इतर मसाले याची तयारी महिला करतात. पाण्यासारखी दिसणारी या आमटीची चवच न्यारी. त्यातच आमटीबद्दल आपण आचारी राजेंद्र झुगे यांच्याकडून जाणून घेऊया प्रत्यक्ष मुलाखत.
श्री क्षेत्र देवळाली प्रवरा या ठिकाणी श्री साईबाबा प्रतिष्ठान व शहरवासियांच्या वतीने साई चरित्र पारायण व कीर्तन महोत्सव या ठिकाणी सुरू आहे. साई प्रतिष्ठानच्या गेल्या अकरा वर्षापासून चालू असलेल्या सप्ताहात या अकरा वर्षात राजूभाऊ झुगे यांनी वारकऱ्यांना प्रसादाचा लाभ दिलेला आहे आणि त्यांच्या हाताची चव ही वेगळीच आहे. आज त्यांनी ग्रंथचरित्र पारायण व सेवेकरांसाठी, शहरवासियांसाठी आमटी आणि भात हा पदार्थ बनवलेला आहे. आणि सप्ताह म्हणलं की आमटी हा पदार्थ अतिशय आगळा वेगळा असतो आणि ती आमटी कशी बनवतात हे आपण आज राजू बुजुगे यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तुम्ही गेल्या अकरा वर्षापासून साई प्रतिष्ठानसाठी स्वयंपाक करताय. एक म्हण आहे, महिलांच्या हाताला, सुगरणीच्या हाताला अन्नाची चव असते, त्याप्रमाणेच तुमच्या हाताला एक चव आहे. प्रत्येकजण तुम्ही तुम्ही केलेल्या प्रसादाला आवडीने खातो. याबद्दल तुम्ही आज आमटी केली, आमटीचे वैशिष्ट्य काय आहे?
ही सारी कृपा पांडुरंगाची आहे, महिपती महाराजांची आहे आणि अन्नपूर्णा माता या ठिकाणी प्रसन्न असते. गेले अकरा वर्ष आम्ही सातत्याने या ठिकाणी प्रसाद बनवण्याचं काम करीत असतो. ही आमटी आम्ही बनवताना महंत उद्धवजी महाराज मंडलिक यांनी आम्हाला ही आमटी सुंदर रीतीने शिकवलेली आहे. ही कमी खर्चात कशी आमटी तयार करायची ही आमटी आम्ही तयार केलेली आहे. या ठिकाणी कमी डाळ असते, कमी मसाले असतात, कांदा लाल भाजून घेतला जातो, काळा केला जातो मस्तपैकी, आणि मग त्या आमटीला कमी मसाला टाकून चवदार आमटी बनवण्याचं काम आम्ही या ठिकाणी करीत असतो. आता या ठिकाणी आपण आमटी जवळजवळ सगळी तयार झालेली आहे. आपण थोडासा फक्त तडका मारणार आहोत याला. त्या त्यानिमित्तानं आपण कोथिंबीर घ्या इकडं. तर हे सगळं गोड असं जेवण असतं या ठिकाणी. गेले अकरा वर्ष झाले कंटिन्यू सातत्याने हे काम माझ्याकडे या साई प्रतिष्ठानच्या सर्व कार्यकर्त्यांनी पूर्ण जबाबदारीने गेले अकरा वर्ष कंटिन्यू सातत्य कुठलाही आचार्य नवीन आणलेला नाही या ठिकाणी त्यांनी. हे माझ्या जबाबदारीने सगळं काम आम्ही पूर्ण करतो. आमच्या सर्व टीम वर्क असतं या ठिकाणी. शेवटी आमचे जवळजवळ सहा ते सात पोती बुंदीचा प्रसाद या ठिकाणी वाटप केली जाते. खूप मोठं काम या साई प्रतिष्ठानचं आहे. या भव्य दिव्य मंदिराचं पण काम चालू झालेलं आहे, झालेलं आहे, पूर्ण झालेलं आहे आता. आणि आता ही आमटी आपण या ठिकाणी तयार करत आहोत. या निमित्ताने आपले पत्रकार साहेब, आमचे मित्र यांनी ह्या मा शूटिंगच्या माध्यमातून आम्हाला इथं बोलवलं आणि आम्ही त्या त्या पद्धतीने माहिती दिलेली आहे.
सप्ताहात जी आमटी केली जाते ती अत्यंत पाणीदार असते, म्हणजे पाण्यासारखी असते, तरीही तिची चव वेगळी असते.
हो हो हो.
याचं वैशिष्ट्य काय?
त्याचं वैशिष्ट्य फक्त असं असतं, वारकऱ्याची एक चव असते. वारकऱ्यांना गोड जेवण देणं म्हणजे आमटी आणि भाकर हे सगळ्यात महत्वाचं जेवण आहे. याच्यामध्ये आपण ज्या टायमिंगला आमटी खातो ती पातळ जरी असली तर ती भगवंताचा प्रसाद म्हणून खात असतो. त्याच्यामध्ये चव वाढते. घरगुती आमटी तशी होत नाही. जी वारकऱ्याची आमटी ज्या सप्ताहामध्ये जी आमटी तयार होती तिची चवच न्यारी असते.
या आमटीसाठी तुम्ही काय काय वापरता?
या आमटीसाठी आम्ही धना पावडर असतो, काळा का काळा कांदा केलेला असतो आमचा, हळद पावडर असते, हिंगडबी असते, जिरा मोहरी आणि कोथिंबीर, थोडंसं डाळ कमी प्रमाणात वापरतो आम्ही, आणि थोडंसं त्याला आपण बाजारी आमटी म्हटले तरी चालती. आता प्रसिद्ध झालेली ती बाजारी आमटी, पण ही वरद विनायक आमटी म्हणून आमची प्रसिद्ध आहे. ही आमटी थोडीशी वेगळ्या पद्धतीने केली जाते, कमी खर्चात चांगली क्वालिटी.
या आमटीचं आता हिला किती वेळ लागला शिजायला?
साधारण याला एक तास आम्ही ती शिजवण्यासाठी घेतली आणि फोडणीसाठी कमीत कमी आम्हाला एक एक तास लागला. दोन तासात ही जवळजवळ दोन हजार लोकांची आमटी आम्ही तयार केलेली आहे.
किती लिटर पाण्यात आमटी तयार होते?
साधारण आम्ही आता ही जवळजवळ दीडशे ते दोनशे लिटर पाण्यामध्ये आम्ही ती आमटी तयार केलेली आहे.
S R B news साठी राजेंद्र उंडे, राहुरी.
तर हे आता सध्या आम्ही जवळजवळ अडीचशे ते तीनशे लिटर ही आमटी तयार होईल आणि जवळजवळ दोन हजार भाविकांना ही पुरेल एवढी आमटी आपण आता सध्या तयार केलेली आहे.
गंगागीर बाबाच्या सप्ताहात टँकरनी मोटरीने आमटी उपसली जाते आणि ती प्युअर पाण्यासारखी असते.
हो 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 हो
तरीही ती आमटी जर पेलं तर तिला वे चव वेगळी येते आणि खाल्ली तरी तिला भाकरीबरोबर जर खाल्ली तर तिलाही चव वेगळी येते.
हो हो.
असं का बरं?
याचा अर्थ असा आहे, ज्या ठिकाणी भगवंताचं कार्य चालतं त्या ठिकाणी भगवंत अन्नपूर्णा माता आणि पांडुरंग स्वतः तिथं उभे असतात. म्हणून त्याची चव ती पाण्यासारखी जरी असली तर ती प्रसाद रूपी असते. तिला चव म्हणे चव म्हणायचा विषयच नाही, ती अमृत असतं, अमृत एक आमटी म्हणजे.
ही देवाची कला आहे असं आपण म्हणू.
हो हो.
भगवंताच्या जिथं सप्ताह चालू असतो त्या भगवंताच्या ठिकाणी अन्नदाता प्रसन्न होते. अन्नदाता प्रसन्न झाल्यामुळं त्या आमटीला अन्नमाता पूर्ण प्रसन्न झाल्यामुळं त्या आमटीला चवच न्यारी येते.
अन्नपूर्णा माता.
आणि आता आपण राजूभाऊ पुढील आमटीला कशी फोडणी देतात आणि त्यांच्याकडून काही गोष्टी जाणून घेऊ.
या ठिकाणी सुंदर अशी कोथिंबीर आपण या ठिकाणी टाकत आहोत. अगोदर याच्यात थोडासा मसाला टाकून झालेला आहे आपल्याला ह्या निमित्त. याच्यामध्ये आपण शेवटी कोथिंबीर आणि शेवटी मीठ, उकळी आल्यानंतरच मीठ टाकावं लागत, ती चव आणखीन वाढते. पाणी द्या.
तुम्ही आता हे पाणी पाणी नंतर वाटताय, यांनी चव बिघडत नाही का?
हा हा नाही, ते गरम पाणी असतं, गरम पाण्यामुळे चव बिघडत नाही. गरम पाणी वापरलं का आमटीची चव आणखीन वाढते.
या स्वयंपाक करण्यामध्ये आपण आपला हात तर कोणी धरणार नाही, कारण मी अनेक सप्ताहात तुमचा तुम्ही शिजवलेलं अन्न ग्रहण केलेलं आहे. तुमच्या हाताला चव वेगळी आहे. हे तुम्ही कुठं शिकला?
की आमचे बंधू दत्तू महाराज झुगे यांनी मला ही सगळी कला दिलेली आहे. ज्यांनी दिलं त्याचं नाव जरूर घेतलं पाहिजे. आता मला गेले तीस वर्ष झाले मी सातत्यानं काम करतोय. या देवळाली गावामध्ये दोन हजार नऊ ला याचा विचार करून त्या पद्धतीने आम्ही ते काम करत राहतो. सगळे आमचे बिगर व्यसनी कारागीर आहेत, आमच्याकडे व्यसन कोणी करत नाही. विशेष म्हणजे आम्ही कुठल्याही बाकीच्या इतर हा स्वतः माळकरी असल्यामुळे इतर कुठल्याही भाज्यांना आम्ही पातेले, चमचे, वरगळे आम्ही देत नाही, कारण आम्ही हे भगवंताचं कार्य सप्त्याला सगळे भांडे इथं वापरत असतो.
स्वतः माळकरी स्वतः माळकरी या ठिकाणी कट करा आधी हे घ्या.
बघ,
श्री क्षेत्र देवळाली प्रवरा येथील साई प्रतिष्ठान व शहरवासियांच्या आयोजित केलेल्या सप्ताहात आमटीची माहिती घेतल्यानंतर येथे काही भाविक उपस्थित आहेत. त्या भाविकांकडूनही आमटीची आपण चव न्यारी याबद्दल जा माहिती जाणून घेऊया. आपल्याबद्दल आपल्याबरोबर योगेश रहाणे आहात. योगेश रहाणे या आमटीबद्दल काय सांगतात हे आपण पाहूया. तुम्हाला या सप्ताहातले आमटी तुम्ही खाल्लेली आहेत का?
हो, भरपूर वेळा.
या सप्ताहातल्या आमट्याची चव कशी लागते?
याची चव म्हणजे मुळातच राजू महाराज झुगे हे अन्नपूर्ण आहे. तिची टेस्ट कधीच बदलत नाही आमटीची. आमटी म्हणजे एक नंबर आमटी काय.
या आमटीची तुम्ही आता किती सप्ते सप्त्यात आमटी खाल्ली?
आम्ही अकरा वर्षापासून साईबाबांचा सप्ताह चालू आहे, तेव्हापासून राजू महाराजांच्या हातची आमटी खातो. तसेच वेळोवेळी भगवंता देवांचे काही कार्यक्रम असतात देवळालीत, तेथे पण महाराजांच्या हाताची आमटी खायची वेळ येते. एकच नंबर आमटी असते तिथे पण.
आमटीची चव बदलते का? प्रत्येक सप्त्यात वेगवेगळी चव होते का?
जशी क्वालिटी त्या पद्धतीत आमटीचे प्रकार पण विविध आहे त्यांच्याकडे, तशीच क्वालिटी आम्हाला वेळोवेळी खायला भेटते आणि कधीही त्यांच्या क्वालिटीत कधीच आजपर्यंत बदल झाला नाही. हा,
एक म्हणतात सप्ताहाच्या आमटीची चवच न्यारी, याबद्दल तुम्ही काय म्हणाल?
एकदम बरोबर. ती भगवंताचीच कृपा असते आणि ती सत्यात उतरते.
धन्यवाद. यानंतर आपल्या गावातीलच ज्येष्ठ नागरिक बाळासाहेब गाडे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्याकडूनही आपण आमटीबद्दल माहिती जाणून घ्या घेऊया. बाळासाहेब, आमटीबद्दल तुम्ही काय माहिती द्याल?
आमटी म्हणजे आमटीच असते. आमटी बनवणारच आमचे मित्र राजू भाऊ हे एक प्रकारचे सुगरणच आहे. त्याच्यामुळे त्यांची आमटी खाणं म्हणजे एक चवच न्यारी.
ही आमटी पाण्यासारखी असते म्हणतात, पण तिची चव वेगळी लागते. घरची जर पाण्यासारखी केली तर त्या आमटीला चव येत नाही, याबद्दल आपलं काय मत?
ही जी आमटी सार्वजनिक ठिकाणची जी आमटी, ही आमटी नाही, हे एक प्रकारचं अमृतच आहे. त्याच्यामुळे त्याची चव अमृतासारखीच लागते.
धन्यवाद. एस आर बी न्यूजसाठी राजेंद्र उंडेसह कॅमेरामन नानासाहेब उंडे, राहुरी.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.